ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सैराट हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला होता. या चित्रपटात मुख्य भूमिका साकारलेली अभिनेत्री रिंकू राजगुरू आता महाराष्ट्रातील घराघरात लोकप्रिय आहे. रिंकूला सैराट चित्रपटातील आर्ची या नावानं देखील ओळखलं जातं. प्रेक्षकांच्या या लाडक्या अभिनेत्रीच्या घरी एका नव्या पाहुणीचं आगमन झालंय. याबद्दल सोशल मीडियावर फोटो शेअर करत रिंकूनं माहिती दिली आहे. रिंकू राजगुरूनं तिच्या आयुष्यातील पहिली गाडी नुकतीच खरेदी केली आहे. या आलिशान गाडीचे फोटो अभिनेत्रीनं इंस्टाग्रामवर शेअर केलेत. गेल्या काही दिवसात अनेक मराठी कलाकारांनी नव्या गाड्या घेत आपली स्वप्नपूर्ती केल्याचं पाहायला मिळालंय. यामध्ये आता रिंकूचं नाव देखील जोडलं गेलंय. नव्या गाडीबरोबरचे फोटो शेअर करत रिंकू लिहिते, पहिली गाडी ही कायम खास असते. हक्काची पहिली गाडी खरेदी करण्याची भावना काहीतरी वेगळीच असते, जी तुम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही. ही गाडी म्हणजे माझं नवीन प्रेम आहे.